नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. लोकांना लुबाडून, लोकांना धमकावून त्यांच्याकडून आत्तापर्यंत खंडणीतून किती वसुली केली आहे? होय, आंदेकर टोळीचं सांगतोय. कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्याचा पुतण्या शिवम आंदेकर या दोघांच्या बँक खात्यात तब्बल एकवीस कोटी साठ लाख रुपयांची रक्कम आहे असा खुलासा कोर्टात करण्यात आला आणि सर्वत्र एकच गहजब उडाला. खरं तर कुटुंब कलह आणि त्यातून हत्या या प्रकरणी या आंदेकर कुटुंबातील अकरा जण अटकेत आहेत आणि त्यात पुण्यातला कुख्यात गुंड बंडू आंदेकर आणि त्याचा पुतण्या शिवम आंदेकर यांच्या बँक खात्यामध्ये तब्बल एकवीस कोटी साठ लाख रुपये जमा असल्याची माहिती समोर आली आहे. मासळी बाजारातील व्यापाऱ्यांकडून घेतलेल्या खंडणीतून ही रक्कम जमा झाल्याची पोलिसांकडे एका मासळी विक्रेत्यानं तक्रार केली आणि त्यावरून आता या दोघांनाही पोलीस कोठडी देण्यात आली आणि त्या अनुषंगानं तशी चौकशी देखील केली जाणार आहे. खरं तर बंडू उर्फ सूर्यकांत राणोजी आंदेकर, त्याचा मुलगा कृष्णा आंदेकर, पुतण्या शिवम आंदेकर यांच्यासह अकरा जणांविरुद्ध फरासखाना पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल करण्यात आलाय. व्यापाऱ्यानं याबाबत तक्रार दिली. जागा उपलब्ध करून देणं किंवा व्यवसायात सहकार्याच्या नावाखाली व्यापाऱ्यांना धमकावून ही खंडणी वसूल केल्याचा आरोप या तक्रारीत करण्यात आलाय. आता या प्रकरणी काका आणि पुतण्याला म्हणजे बंडू आंदेकर आणि पुतण्या शिवम आंदेकर या दोघांना पुण्याच्या मकोका न्यायालयात हजर करण्यात आलं. आरोपींना पोलीस कोठडी देण्याची मागणी विशेष सरकारी वकील विलास पटारे यांनी केली. आरोपींना पोलीस कोठडी का देण्यात यावी या संदर्भातला देखील त्यांनी युक्तिवाद केला. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मिथुन चव्हाण आणि ॲडव्होकेट ए एस धिवार यांनी बाजू मांडली आणि पोलीस कोठडी मागण्यासाठी कोणताही आधार नसल्याचा युक्तिवाद केला. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट मिथुन चव्हाण आणि ॲडव्होकेट ए एस धिवार यांनी युक्तिवाद करताना मुळातच आरोपींना खोटेपणानं या गुन्ह्यात गुंतवलं जात आहे, पोलीस कोठडी मागण्यासाठी कोणताही आधार नाही असा युक्तिवाद केला. आता या दोन्ही बाजू ऐकल्यानंतर विशेष न्यायाधीश एस आर साळुंखे यांनी आरोपींना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या तीन दिवसांच्या कोठडीमध्ये पोलिसांना आता हे त्यांच्या बँक खात्यात एकवीस कोटी साठ लाख रुपये कशा पद्धतीनं जमा झाले, हा आर्थिक गैरव्यवहार जो आहे त्याचा तपशील जाणून घेण्याचं, तपासण्याचं खरं म्हणजे आव्हान उभं राहिलंय. त्या अनुषंगानं आरोपींची आता पोलिसांकडून चौकशी केली जाणार आहे.
आता मुळात या गुन्ह्यातील आरोपी कृष्णा आंदेकर हा पोलीस कोठडीत असताना त्याची नानापेठ परिसरातून बेकायदा परेड काढण्यात आली होती आणि त्यामुळं बचाव पक्षाचे वकील ॲडव्होकेट मिथुन चव्हाण यांनी याबाबत न्यायालयाकडे तक्रार केली. आरोपींच्या प्रतिष्ठेचं मोठं नुकसान होत आहे, याबाबत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांविरुद्ध उच्च न्यायालयात रीट याचिका दाखल करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावर न्यायालयानं बचाव पक्षाच्या तक्रारीची दखल घेतली आणि pune पोलिसांवर चांगलेच ताशेरे ओढले. यावेळी न्यायालयानं स्पष्ट केलं की पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींची सार्वजनिक ठिकाणी परेड काढणं कायद्याला अपेक्षित नाही आणि ते योग्यही नाही. आरोपीची पोलीस कोठडी योग्य उद्देशासाठीच वापरली जावी असा आदेश देखील न्यायालयानं तपास अधिकाऱ्यांना दिला आहे. एकंदरीत आता या तीन दिवसांच्या पोलीस कोठडीमध्ये हा काका पुतण्या म्हणजे बंडू आंदेकर आणि शिवम आंदेकर काय सांगतायत, कशा पद्धतीनं एकवीस कोटी साठ लाखांची रक्कम त्यांनी जमा केली, खंडणी वसुली केली का आणि यातून किती लोकांना त्रास दिला, धमकावलं, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता या पोलीस कोठडीतल्या चौकशी दरम्यान मिळणार आहेत. पण विशेष आहे, तब्बल कितीतरी वर्षांपासून म्हणजे जवळपास बारा तेरा वर्षांपासून या मासळी बाजारातील विक्रेत्यांकडं खंडणी वसूल होती. आंदेकर टोळी त्यांच्याकडून धमकावून पैसे घेत होती. पण पोलिसांना हे कधी कळालं? बारा वर्षानंतर. म्हणजे बारा वर्ष पोलीसही डोळे झाकून गप्प होते आणि अर्थातच सर्वसामान्य माणूस आपल्या जीवाला घाबरतो, त्यामुळं तक्रार द्यायला पुढे येत नव्हता. आता सगळे आरोपी अटकेत आहेत, त्यामुळे एक एक तक्रारी पुढे येत आहेत. आता बघूयात पोलीस तपासात काय निष्पन्न होतंय. खंडणीतून वसुली किती? आंदेकर काका पुतण्याच्या बँक खात्यात तब्बल एकवीस कोटी. पाहत रहा P C M C news.